तर आम्ही काँग्रेस नाही आहोत. काँग्रेस त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं नेहमी म्हणायचे की गरिबी हटवणार. त्यांनी गरिबी कधीच हटवली नाही, परंतु देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2014ला जेव्हा सत्ता आली तेव्हापासून आजपर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला आवश्यक असणारे प्रत्येक विषय कसे मार्गी लागतील त्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात झाली. अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मोफत धान्य देणं असेल किंवा प्रत्येक गरीबाला त्याचं हक्काचं घर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून देणं असेल, या सगळ्या गोष्टी करत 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 25 कोटीपेक्षा जास्त 140 कोटी जनता, यापैकी 25 कोटी जनतेला खऱ्या अर्थाने दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीची विचारधारा बाळगणाऱ्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलंय, हे आपण सर्वांनी विसरता कामा नये.